नमस्कार मित्रांनो, सोयाबीन पिकावर पहिली फवारणी कधी करायला पाहिजे याच्याविषयी आपण बोलणार आहे. मित्रांनो, पहिली फवारणी आपण कशासाठी करतो तर म्हणजे ते म्हणजे आपल्या पिकावर खोडाळीचा अटॅक समोर चालून येऊ नये याकरता आपण सोयाबीन पिकावर पहिली फवारणी ही करत असतो. तर बरेच शेतकरी साधारण पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यानमध्ये सोयाबीन पिकावर पहिली फवारणी करत असतात. परंतु आपण जे आहे यावर्षी कशा पद्धतीने फवारणीचं नियोजन करणार आहोत त्याच्याविषयी आज मी बोलणार आहे. तर मित्रांनो, आज आपण सोयाबीन पिकावर पहिली फवारणी केलेली आहे. तर स्व आपलं पीक जे आहे साधारण आज दहा दिवसाचं आहे आणि पहिली फवारणी करण्याचं पहिली फवारणी करण्यामागचं कारण म्हणजे आपल्या पिकावर थोड्याफार प्रमाणात अळीचा अटॅक आपल्याला जाणवला आहे. त्याच्यामुळे आज आपण पहिली फवारणी या सोयाबीन पिकावर घेतलेली आहे. तर पहिली फवारणीमध्ये आपण क्लोरोबायरिफॉस पन्नास टक्के ई सीमधलं पंचवीस ते तीस एम एल प्रतिपंप आपण या ठिकाणी वापरलेला आहे. कारण की अळीचा अटॅक आपल्याला जाणवलेला आहे. कारण की एकदा जर अळीचा अटॅक मोठ्या प्रमाणात जर झाला तर हे जे पानं आहेत ते संपूर्ण आपल्याला कतरलेले दिसतील. त्याच्यामुळे आपण ही जी फवारणी आहे क्लोरोबायरिफॉसची आपण पहिली याच्यामध्ये घेतलेली आहे. आपले पीक पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान असेल तर आपण प्रोपेक्स सुपरचा वापर करायचा आहे. प्रोपेक्स सुपर आपल्याला वीस लिटरसाठी पंचवीस एम एल वापरायचा आहे. त्याचबरोबर चिलेटेड मायक्रोन्यूट्रन ग्रेड टूचा आपल्याला पंचवीस ग्राम प्रतिपंपासाठी वापर करायचा आहे. त्याचबरोबर आपले पीक वीस ते पंचवीस दिवसाचे जर झाले असेल तर आपण अलिका, त्याचबरोबर रोको आणि चिलेटेड मायक्रोन्यूट्रन आणि सोबत बायोविटा एक्स याचा वापर आपण करायचा आहे. बरेच शेतकरी पहिल्या फवारणीमध्ये तणनाशक आणि कीटकनाशक यांचा एकत्रित वापर करत असतात, परंतु हा वापर जे आहे ते आपल्या स्वतःच्या रिस्कवर घ्यायचा आहे. कारण की अशी कुठेही शिफारस नाही की तणनाशक आणि कीटकनाशक एकत्र आपल्याला फवारणी करता येईल. ज्या शेतकऱ्यांनी असा अनुभव घेतलेला असेल तशा शेतकऱ्यांनी फक्त तणनाशक आणि कीटकनाशकाचा वापर आपल्याला करता येईल. तणनाशक आणि कीटकनाशकामध्ये आपल्या टॉनिकचा वापर करायचा नाही, कारण की जास्त कॉम्बिनेशन जर झालं तर कॉम्बिनेशन फाटून झाडाला शॉक बसण्याची दाट शक्यता राहते. त्याच्यामुळे फक्त आपलं तणनाशक आणि कीटकनाशक हे दोनाचाच वापर फक्त आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, आपण जे फवारणी सांगितलेले आहेत ते आपण पिका आपल्या पिकाच्या अवस्थेनुसार आपल्याला घ्यायचे आहेत. आपल्या पिकावर अळीचा अटॅक जर जास्त असेल तर आपण पहिली फवारणी जी आहे थोडीशी लवकर घ्यायची आहे.